नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. मोदींनी आणि भाजपनी जेव्हा अबकी बार चारसो पार असा नारा दिला, मला तर आता अशी शंका येते की त्याच्यामधला पन्नास टक्के विश्वास हा मोदींचा आपला पक्ष, आपली संघटना ह्याच्यावरती असणार आहे. पण पन्नास टक्के त्यांना खात्री आहे की विरोधक आपला हा ही जी घोषणा आहे ती सत्य करून दाखवतील. वारंवार हे आढळून आलेलं आहे की विरोधक अशा पद्धतीनं, आम्ही जसं आधी म्हणालो तसं कुऱ्हाडीवर पाय देत नाहीत, पाया म्हणजे पायावरती कुऱ्हाड मारून देत नाहीत, जाऊन कुऱ्हाडीवरतीच पाय टाकतात. आत्ताचं जे वक्तव्य आहे प्रकाश आंबेडकरांचं मोदींच्या कुटुंबाच्या बाबतीत, मोदींच्या परिवाराच्या बाबतीत, त्याच्यातून हे सिद्ध होतं की विरोधकांनी ठरवलंच आहे की भाजप चारशे पार झाली पाहिजे. यापूर्वी एक चायवाला क्या पंतप्रधान बनेगा हे पासून, म्हणजे मणिशंकर अय्यरच्या या घाणेरड्या वक्तव्यापासून दहा वर्षाची परंपरा राहिलेली आहे की वारंवार मोदींना वैयक्तिक पातळीवरती असभ्य भाषेमध्ये बोलणे, त्यांच्या बाबतीत त्यांना शिव्या देणे, असं काहीतरी वक्तव्य करणे जेणेकरून त्याचा उलटा वापर मोदीच कसं करून घेतात हे पुन्हा पुन्हा सिद्ध झालेलं आहे. हे असं असताना सुद्धा परत एकदा त्याच गोष्टींचा उल्लेख करून कशासाठी हे स्वतःचं नुकसान करून घेतात आणि भाजपचे स्टार प्रचारकच आपण कसे आहोत कसे सिद्ध करतात. राहुल गांधी तर राहुल गांधी आहेत, त्यांच्या बाबतीत काही बोलायचं काही नाही. आत्ता पाटण्याच्या सभेमध्ये लालू प्रसाद यादवांनी मोदी का मोदी का परिवार नहीं है, मोदी के बच्चे नहीं है, माँ मरने के बाद उन्होंने मुंडन कैसे नहीं किया, इतकं घाणेरडेपणानं बोलून आपल्या पद्धतीने त्याच्यामध्ये भर टाकली, आपलं योगदान दिले. त्याच्यानंतर प्रियांक खडगे काय म्हणाले, मल्लिकार्जुन खडगे चिरंजीव, त्याच्या आधी उदयनिधी स्टालिनचं काय, सगळे आपल्याला वक्तव्य अशातले माहिती आहेत. किंवा भारत हे राष्ट्रच कसं नाही, तमिळ कसा वेगळा आहे, कसं वेगळं राष्ट्र आहे, हे राजा त्यांचे जे कलंकित मंत्री होते, भ्रष्टाचाराचे आरोप ज्यांच्यावर झाले तमिळनाडूचे, त्यांची वक्तव्य. आणि आता ह्या मालिकेमध्ये येऊन बसलेले आहेत प्रकाश आंबेडकर. तुम्ही बघा ते प्रत्यक्ष काय बोललेत, नंतर मी तुम्हाला त्याच्या बाबतीत बोलतो.
लेकिन उसका उनका जो असली परिवार है उनमें से एक महिला उनके साथ में नहीं रहती है। हो सकता है कि अगले साल के इलेक्शन में हो रहा है, मोदी जी दोबारा प्राइम मिनिस्टर ना बने। Congress पार्टी के अध्यक्ष से भी मेरी दरखास्त है कि हम लोग इस मुद्दे को उठाए और हिंदू समाज के अंदर फैमिली का जो रिश्ता होता है वो सबसे गहरा रिश्ता होता है। मोदी जी उस रिश्ते को निभाए, उस रिश्ते को निभाए और अपनी पत्नी को अपने साथ में लेकर रहे। दो चार दिन बाकी है, उसके लिए हम लोग लड़ना है। मैं उम्मीद करता हूं कि खड़गे जी जब बात करेंगे इस पर जरूर अपनी टिप्पणी यहां पर करें।
ही सभा, तुम्ही जे आता हे वक्तव्य ऐकलं प्रकाश आंबेडकरांचं, ही मुंबईला राहुल गांधींची तथाकथित जी भारत जोडो न्याय यात्रा होती तिच्या समारोपातलं वक्तव्य हे. तेच राहुल गांधी मंचावरती बसलेले होते, त्यांच्या मांडीला मांडी लावून हे बसलेले होते. मोदीच्या परिवाराच्या बाबतीमध्ये जेव्हा हे त्यांच्या घरात नाक खुपसतात, ते त्यांच्या पत्नीबरोबर का राहत नाहीत, हा मुद्दा कसा महत्त्वाचा आहे प्रचारामध्ये हे सांगतायत ते राहुल गांधी. म्हणजे काय विरोधाभास आहे पहा. म्हणजे ह्यांना इतका पण विवेक नाही लागला, इतकी पण लाज शिल्लक राहिलेली नाहीये की कोणाला बोलायला आलेत राहुल गांधी, ज्या राहुल गांधींनी अजून लग्न केलेलं नाहीये आणि ते परदेशामध्ये जाऊन काय करतात आणि काय नाही ह्याच्या वावड्या उठवणारे लोक हेच सगळे लोक आहेत. हे त्याच राहुल गांधीला सांगायला आलेत मोदींच्या बाबतीमध्ये. हे त्याच राहुल गांधीला सांगायला आलेत की ज्यांची आजी इंदिरा गांधी त्यांचे आजोबा फिरोज गांधी यांच्याबरोबर राहत नव्हते. मग हे सगळे विषय चर्चेला आणायचे का? प्रकाश आंबेडकर हे तेच आहेत ज्यांचे आजोबा बाबासाहेब आंबेडकरांनी पहिल्या पत्नीच्या मृत्यूनंतर दुसऱ्या पत्नीशी जेव्हा विवाह केला त्या सविता आंबेडकरांचे नाव पण घेत नाहीत. ज्या सविता आंबेडकरांनी बाबासाहेब आंबेडकरांची अतिशय मनोभावे शेवटपर्यंत शुश्रूषा केली, त्यांचं सगळं आजारपण काढलं, त्या सविता आंबेडकरांचे नाव घेत नाहीत. माता रमाबाई आंबेडकर, त्यांचं जन्मतिथी, त्यांची पुण्यतिथी, त्यांचे स्मारक ह्याच्यावरतीच बोलतात. वेगवेगळ्या गावांमध्ये रमानगर नावाच्या वसाहती स्थापन केल्यात, एकाही गावात तुम्हाला सवितानगर आढळणार नाही. हे हा विषय काढायचा चर्चेमध्ये. हे त्याच Congress च्या मांडीला मांडी लावून बसले. त्यांच्या शशी थरूरच्या बाबतीत काय आणि कशा गोष्टी अगदी कोर्टाच्या पातळीपर्यंत गेल्या सगळ्यांना माहिती. ही तीच Congress आहे. प्रकाश आंबेडकरांनी कधीतरी जीभ उचलली का की दिग्विजय सिंग त्यांचे माजी मुख्यमंत्री मुलीपेक्षाही आपल्या लहान वयाच्या असलेल्या स्त्रीबरोबर काय काय चाळे करताना त्यांचे फोटो आढळले आणि पुढे काय झालं सगळ्यांना माहिती आहे. ह्याची चर्चा करायची. तुम्ही जबाबदार राजकीय नेते आहात, उच्च विद्या विभूषित आहात, बाबासाहेब आंबेडकरांचा जैविक वारसा सांगता, मग वैचारिक वारसा तरी सांगा ना त्याच्या बरोबरीनं. प्रचारामध्ये हे मुद्दे महत्वाचे कसे असू शकतात? वैयक्तिक पातळीवरती मोदींवरती केलेली सगळी टीकेचा फायदा मोदी करून घेतात आणि उलट त्यांना म्हणजे त्यांच्या जागांमध्ये कशी वाढ होती हे सगळं अभ्यासकांनी तटस्थपणे समीक्षकांनी सांगितलेलं आहे. तरीही तुम्ही परत परत त्याच चुका करतात, त्याच पद्धतीने हे करतात. आणि एक जो सभ्य संकेत भारतीय परंपरेमध्ये आहे की तुम्ही कोणाच्याही कुटुंबिक ह्याच्यामध्ये पडू नये, आणि असं जर काढायचं असेल तर कितीतरी नेत्यांचं सगळं काढता येऊ शकतं. मोदींच्या बाबतीमध्ये वारंवार खुलासे झालेले आहेत की अगदी कमी वयामध्ये ते प्रचारक म्हणून बाहेर पडले, त्यांनी घरदार संसार सगळं त्याग केलेला होता. हा बा ही मुद्दा हा मुद्दा सुद्धा समोर आलेला आहे. आणि काही सत्तेसाठी सोडून दिला असं नाही, प्रचारक होण्यासाठी म्हणून जेव्हा सत्तेचा विषय नव्हता, मोदी हे भारतीय जनता पक्षाचे कुठं नगरसेवक आणि आमदार आणि कुठं राज्यामध्ये मंत्री वगैरे काहीच नव्हते.
दोन हजार दोनला गुजरातचे मुख्यमंत्री होईपर्यंत त्यांनी एकही निवडणूक लढवलेली नव्हती. संसाराचा त्याग करून ते जे बाहेर पडले ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा एक स्वयंसेवक म्हणून. आणि तुम्ही त्या मुद्द्यावरती आज टीका करायला की तुम्ही तुमच्या घरच्यांबरोबर का राहत नाही म्हणून, आणि असं तुम्ही राहुल गांधीला सांगायला लागलात. परिवाराचा मुद्दा आल्याच्यानंतर जेव्हा की हा मुद्दा तुमच्याच, ते जे तेजस्वी यादव बसले होते ना मंचावरती, त्यांचेच हे आरोपी असलेले, तुरुंगात असलेले, जामिनावर सुटलेले, हा जो आरोपी लालू आहे ना त्यांना काढलेले आहेत. आणि तिथं त्या मंचावरती बसून हे शहाणपण शिकवायला लागलेत राहुल गांधीला, सांगायला लागलेत म्हणजे शहाणपण की तुम्ही हा मुद्दा प्रचारात घ्या म्हणून. बरं, अजून म्हणजे हसायची गोष्ट, यांचं काय म्हणता येईल ते मोदी द्वेष इतकं टोकाला गेलेलं आहे की तुम्ही ज्या मंचावरती बसलेले आहात त्या मंचावर बसलेले सगळे निवडणूक पूर्व युती करून एकास एक उमेदवार देण्यास तयार नाही आहेत Congress च्या. डावे तिथं तर आलेच नव्हते त्या मंचावरती, गोष्ट सोडा, हे डावे केरळमध्ये वेगळं लढणार आहेत आणि बाहेर युती करतो म्हणून सांगणार आहेत. ममता बॅनर्जी ते तिथं त्या आल्याच नाहीत प्रचारामध्ये इथं त्या सभेमध्ये, पण तिथं त्यांनी वेगळं लढणार आहेत, पण बाहेर मात्र युती आहे. आम आदमी पक्ष Delhi मध्ये पंजाबमध्ये वेगळं लढणार आहे, पण बाकी युती करणार आहे म्हणून सांगितलेलं. अरे काय चाललंय? बरं, प्रकाश आंबेडकर ज्यांनी हे वक्तव्य केलं ते अजूनही महाविकास आघाडीचा घटक आहेत की नाही त्यांनाही माहिती नाही. त्यांनी भाषणातच वाक्य वापरलेलं आहे. म्हणजे ह्यांचा मोदी द्वेष किती टोकाला गेलेला आहे. आम्ही वेगळं लढूत, आम्ही आपसात भांडणं करूत, आमचे काही मतभेद असोत, पण मोदीला हरवलं पाहिजे, मोदी पंतप्रधान झाला नाही पाहिजे, मोदी अमित शाह घरी बसले पाहिजे. त्याच्या त्या सभेनंतर एका वाहिनीनं त्यातल्या काही लोकांचं मुद्दाम बाईट घेतले, त्याच्यातले जे भाजप विरोधी बाईट आहेत ते दाखवले नेमके. एक भाजपच्या स्वतःला भाजपच्या ओबीसी काय सेलचा अध्यक्ष काय महामंत्री म्हणून घेणारा तो, ज्यानं आता भाजप सोडून दुसरीकडे आला, काय नाव तेही माहिती नाही, त्यानं असं वक्तव्य केलं, बाकी काही बोलले नाही, मोदी शाह घरी बसले पाहिजे. म्हणजे ह्यांचा हा दोष द्वेष इतका टोकाला गेलेला आहे. बरं, आपल्या लोकशाहीमध्ये प्रक्रिया अशी आहे, कोणीही मतदान करतं ते त्यानं ज्याला मतदान केलं तो निवडून यावा आणि तो सत्तेत बसावा याच्यासाठी असतं. असं कुठं घडत नाही की आता मी विरोधक म्हणून मतदान करतो म्हणजे त्यानं विरोधात बसावं म्हणून. त्या मतदानावरती असं लिहिलेलं नाहीये की हे मतदान सत्ताधाऱ्यासाठी आहे किंवा हे मतदान विरोधकांसाठी आहे म्हणून. ज्याला बहुमत मिळालं तो सत्तेमध्ये येतो आणि ज्याला बहुमत मिळालं नाही तो विरोधक बनतो. म्हणजे प्रत्येक मतदान हे सत्तेमध्ये बसण्यासाठीच केलेलं असतं. अशा वेळी तुम्ही जर असा प्रचार करणार असाल की मोदी आणि अमित शहाला घरी बसू, मोदी आणि अमित शहाला घरी बसवायचं कसं? किंवा हे सांगतात की निवडणूक पूर्व आमची युती नाही झाली म्हणून काय झालं, निवडणुकीच्या नंतर तर आम्ही एकच येणार आहोत. म्हणजे तुम्ही तुमच्या मतदाराला मेसेज काय द्यायला लागलात की तुम्ही आमच्यापैकी कुणालाही मत द्या, आमच्या त्यातला एकच फक्त उरणार आहे आणि बाकीचे जे आहेत ते फक्त मोदीची माणसं असणार आहे. म्हणजे ह्यांना हे पण कळेना की अशा पद्धतीनं तुम्ही तुमचंच नुकसान करून घ्यायला लागला.
प्रकाश आंबेडकरांच्या या वक्तव्याचा तीव्र निषेध, त्याच्यावरची उसंतवाणी. इंडी आघाडीत बाहेर की आत वंचित भ्रमात अजूनही. पाच मिनिटांचे सभेत भाषण देऊन दूषण मोदींना ते. मोदींचे कुटुंब काढे उकरून दिले ठोकरून सभ्यतेला. मिळणारा आहे किती यांना जागा, विद्वेषाचा धागा जोडणारा. नाहीतही नाही जिंकणार कोण, मोदी शहा दोन हरवूया. प्रचाराची ऐसी कोणतीही रीत भाजपाची जीत पक्की करी. कांत भाषा पहा आंबेडकरांची, साधी विवेकाची जाण नाही. प्रकाश आंबेडकर यांनी बोलताना किमान सभ्यता, किमान विवेकाची पातळी सुद्धा सोडलेली आहे. देशामध्ये इतर कितीतरी महत्त्वाचे विषय आहेत की ज्या विषयावरून भाजपला घेरता येऊ शकतं, पण ह्यांच्यावरती जो आरोप केला जातो की भाजपची बी टीम आहे, हे खरंच आहे. हे सिद्धच करतायत की भाजपला आपकी बार चारशे पारमध्ये काही जागा कमी पडल्या तर हे विरोधक सुद्धा आपल्या ह्या अशा वागण्यानं भाजपच्या जागा वाढवून देतील आणि मोदींचं जी काही जी घोषणा आहे आपकी बार चारशे पार, ते हेच खरी करून दाखवतील. प्रकाश आंबेडकरांचा तीव्र निषेध. इथेच थांबूयात. धन्यवाद.